अधिवेशनाचा पहिलाच दिवस कामकाजामुळे नव्हे तर कट्टर राजकीय विरोधक असलेले उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांच्या भेटीनं गाजलाय. अधिवेशनासाठी विधानसभेत जाताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लिफ्ट बाहेर उभे होते. त्याचवेळी तिथे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आले. मात्र लिफ्ट उपलब्ध नसल्यामुळे दोघे चर्चा करत उभे राहिले. पुढे काय घडलं पाहूया.
ठाकरे फडणवीसांचा एकाच लिफ्टमधून प्रवास, भेटीनं गाजला अधिवेशनाचा पहिला दिवस. लिफ्टमधून मिळणार का युतीचं गिफ्ट? विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस ना विरोधकांच्या आरोपांनी गाजला ना सत्ताधाऱ्यांच्या प्रत्युत्तरानं. तो गाजला राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लिफ्टमधल्या भेटीनं. त्यामुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण आलं. ठाकरे फडणवीस एकत्र येणार का अशाही चर्चा रंगल्या. नेमकं काय घडलं पाहूयात. फडणवीस दरेकर लिफ्ट बाहेर उभे होते. उद्धव ठाकरे आणि नार्वेकर लिफ्ट जवळ आले. लिफ्टमध्ये जाण्यापूर्वी उद्धव ठाकरेंनी दरेकरांना बाहेर काढायला सांगितलं. दरेकर म्हणाले की तुम्ही एकत्र येत असाल तर मी बाहेर पडायला तयार आहे. लिफ्टमध्ये ठाकरे फडणवीस यांच्यात हास्यविनोद झाले. लिफ्ट वरती पोहोचल्यानंतर ठाकरे आणि फडणवीस विरुद्ध दिशेनं गेले. आता हा संवाद दस्तूर खुद्द उद्धव ठाकरे आणि दरेकर यांच्याच तोंडून ऐकूयात.
त्याला पहिलं बाहेर काढा, त्याला पहिलं बाहेर, त्याला पहिलं बाहेर काढा, त्याला पहिलं बाहेर.
ठाकरे फडणवीसांच्या या लिफ्टमधल्या भेटीत आणखी कोण कोण होतं ते पाहूयात. या लिफ्टमध्ये देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, प्रवीण दरेकर, मिलिंद नार्वेकर आणि प्रसाद लाड होते. या भेटीबाबत राजकीय विश्वात चर्चांना उधाण आल्यानंतर ठाकरेंनीही आपल्या खास शैलीत या भेटीबाबत सूचक वक्तव्य केलंय.
नाना करते प्यार म्हणून तुम्हीच हे कर बैठे असं काही नाहीये. ती एक योगायोगाने झालेली अनौपचारिक भेट होती. आणि म्हटलं तर असं म्हणा, मगाशी कुठे दिनेश मग बोलले की भिंतीला कान असतात आणि लिफ्टच्या भिंतीला कान नसतात. त्याच्यामुळे तुम्ही एक चांगली सजेशन केली की यापुढे आमच्या गुप्त बैठका आम्ही लिफ्टमध्येच करू.
अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी लिफ्टमध्ये झालेल्या भेटीवरून वेगवेगळ्या चर्चा रंगलेल्या असल्या तरी भाजपनं मनोमिलनाची शक्यता फेटाळून लावली आहे, तर शिंदे गटानं राजकीय परंपरेचा दाखला दिलाय.
मला वाटतं की याचा राजकारणाशी दूर दूरपर्यंत संबंध नाही आणि असा संबंध येईल का तर याचं उत्तर जे माझ्यापाशी आहे नेत्यांच्या चर्चेतून की असं कधीही आम्ही एकत्र येऊ शकत नाही, की भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरे साहेबांची युती कदापिही कधीही होऊ शकत नाही आणि याबद्दल आमच्या कोर टीममध्ये एकमत आहे.
याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की आमचे काही वैयक्तिक भांडणं नाहीत. उद्धव साहेबाला जे काही मिसगाईड करतायत संजय राऊत सारखे, कदाचित त्याचा प्रत्यय त्यांना आला असावा. आणि हे राजकीय भांडण वेगळं, परंतु वैयक्तिक रिलेशन हे प्रत्येकाचे प्रत्येकाबरोबर असतात आणि ते कधी तुटू नयेत.
लोकसभा निवडणुकीआधी आणि निवडणुकीनंतरही फडणवीस आणि ठाकरेंनी एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडली नाही. 2019ला बंद दाराआड झालेल्या चर्चेचा उल्लेख करत दोघांनीही अनेकदा एकमेकांना लक्ष्य केलं.
पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणारे आता काय म्हणतात माहितीये? जाऊ द्या ना घरी, आता वाजवले ना 12.
की उद्धव ठाकरेंचा तोल ढळला आहे, त्यांच्यावर मानसिक परिणाम झालेला आहे, त्यांना मानसोपचार तज्ज्ञाची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की तात्काळ त्यांना मानसोपचार तज्ज्ञांकडे नेलं पाहिजे.
ठाकरे फडणवीसांनी एकमेकांवर अशी बोचरी टीका केली होती. मात्र महायुती सरकारच्या अखेरच्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी कट्टर राजकीय विरोधक असलेल्या दोघांनी एकत्र लिफ्टमध्ये प्रवास केल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या. कारण राजकारणात कुणीच कुणाचा कायमचा शत्रू किंवा कायमचा मित्र नसतो. गेल्या 5 वर्षांचा महाराष्ट्रातला राजकीय इतिहास पाहिला तर राजकारणात काहीही होऊ शकतं एवढंच या घटनेनंतर म्हणता येईल. Bureau report, Saam TV news.